म्हातारपणी भक्ती करू, म्हातारपणी भक्ती होत नाही. होते का भक्ती? म्हातारपणी खलबत्ता झालेल्या माणसानं राम राम म्हणून दाखवा. लांब लांब लांब, अरे लांब लांब येते. देव म्हणते आजपर्यंत तू लांब राहिला ना, आता तिकडेच राह, इकडे येऊच नको. म्हातारपणी कीर्तन ऐकायला जातात आणि खलबत्ता व्हायला असते. म्हणा विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, तो ते इथल्ला विठ्ठल्ला विठ्ठलला म्हणून दाखवा, विठ्ठल म्हणून दाखवाय. तो खलबत्ता आला तो भागवतो खाली मागो जमत नाही. तो ते इथल्ला इथल्ला, देव म्हणते इथल्लाच आहे, पण म्हातारा झाल्यावर आला. अरे म्हातारा, अरे मला खराब झालेल्या गाड्या बी चालत नाही, गॅरेजमध्ये गेलेल्या. अंगम गलितम पलितम मुंडम दसनो वेतम जातम रुंडम वृद्धोयाती वैर्वारण्यम तदपि नमुंचर्याशा पिंडम भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे. शरीर जायाते ठेवणे, शरीर जायाते ठेवणे, शरीर जायाते ठेवणे, शरीर जायाते ठेवणे. सावध करतात. Stand up, be bold, be strong, take the whole responsibility on your own shoulders. You are the creator of your own destiny. All the strength and succor you want is within yourselves. उठ, जागा हो. हे शरीर तुझं नाही आहे, हे संपत्ती तुझं नाही आहे, हे घर तुझं नाही आहे.
काय? Take the whole responsibility on your own shoulder. संपूर्ण जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेऊन कामाला लाग, तरल्याशिवाय राहणार नाहीस. All the strength can succor you what is within your soul. तुम्हाला तुमच्या शिवाय जय कोणी देणार नाही. पास व्हायचा आहे, अभ्यास कोणी करावा? म्हणा माय बापानं पास व्हायचा आहे, महादेवावर पाणी घातलं, पास होईल काय? सारे समस्या का हल एक लोटा नाही. तुम्ही कितीही देवाला करा, पण तुमचं कर्म जर नसेल तर तुम्हाला फल भेटणार नाही. अभ्यास जरुरी आहे. हा, म्हणून तुकोबाराय म्हणता, अरे शरीर नश्वर आहे, हे नष्ट व्हायच्या आधी भक्ती कर. मग मला आमचे आमाच्या जवळ काय कमी आहे? सोयरे धायरे आहे. तो हे तुझा परिवार द्रव्यदार क्षणभंगूर, द्रव्यदार क्षणभंगूर. अरे हा परिवारही कामास येत नाही महाराज. हो महाराज, कोणी येत नाही महाराज. कोणी बघता येते का मला? नको नको म्हणा गुंतू माया झाली, काळाला जवळी ग्रासावया, काळाची एवढी पडेल बा जेव्हा सोडवेना तेव्हा मायबाप दूर राहतात. सोडवेना बंधू पाठची बहीण शेजेची कामीन. पाठची बहीण दूरच राहते. एखाद्या दिवाळीले बहिणीले न्याल नका जाऊ, सगळे भांडे आपटते हापशीवर. आता हापश्या गेल्या म्हणा, आता नळ आले. बाय बाय विचारला काय झालं, आला नाही का तुला भाऊ? म्हणजे जळलं त्याचं मायासाठी. एका वर्षी नाही आला तर जाऊन टाकता का बापा भावाले? कोणी कोणाचं नाही. महाराज राजा जो आहे ना, राजाही नाही. सोडवेला बंधू पाठाची बहीण शेजेची कामीन दुरलाई, सोडवेला राजा देशीचा चौधरी, आणि सोयरी भली भली एका जनार्दनी, तुझं सोडवेला कोणी. काय चक्रपाणी वाचून या. तू का म्हणे तुझं सोडवलं एका चक्रपाणी वाचून या. हा, कोणी सोडत नाही मला. मग सोडत आहे कोण?
अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा,
अंतकाळी
अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा,
अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा.
तुका म्हणे विठुधरा, तुका म्हणे विठुधरा, चरित्र ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे.
तुका म्हणे विठुधरा.
शरीर
तुका म्हणे
शरीर
जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे.
अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठुधरा, तुका म्हणे विठुधरा, तुका म्हणे विठुधरा. बाबा तो पहिलेही आपल्या हृदयामध्ये होता आणि सतत सोबत आहे तो आपल्याला. मला सांगा किती चुका केल्या, त्याला माहित नाही का तुम्ही डाका टाकणार, त्याला माहित नाही का तुम्ही चोरी करणार, त्याला माहित नाही का तुम्ही काही वेगळे कामं करणार, तरी देवानं सगळं आपल्याला दिलं. दिले इंद्रिये, हातपाय, कान, डोळे, मुख, बोलाया बसा. अरे करुणा कर जर जगात कोण असेल तर फक्त परमात्मा. आणि त्या परमात्म्याला धरा म्हणजे त्याला धरून राहा, त्याला भजा. ज्ञानेश्वर माऊली.